नाव सिद्धी सतीश पवार. मला खरं तर या मेसेजचं माझ्या बाबांना नोटिफिकेशन आलेलं. त्यांनी तुमचा वसईचा जो कार्यक्रम झालेला तो अटेंड केला होता आणि अ, सरांचं नाव अ, द्रोणाचार्य म्हटलं पाहिजे, कारण त्यांनी आता जी अ, शासकीय स्पर्धा परीक्षा आहे त्याच्यामधला बाराखडी सरांनी शिकवली आपल्याला, ए टू झेड पासून सगळं सांगितलं, डिटेलमध्ये सांगितलं आणि तयारी कशी करायची याचा गायडन्स पण त्यांनी थोडक्यात आपल्याला सांगितलं. याच्या पुढे जे जे पात्र विद्यार्थी असतील, जे जे इच्छुक, म्हणजे आई वडिलांना असं वाटतंय की आपल्या मुलांनी काहीतरी करून दाखवावं, आपलं नाव मोठं करावं, त्यांनी त्यांना प्रो- प्रोत्साहन द्या. आणि अ, जो काही गायडन्स सरांनी एवढं पण सांगितलं, सरांची एवढी पण तयारी आहे की बाबा मी तुम्हाला जे काही मार्गदर्शन लागेल ते मी करीन. सो thank you sir. आणि आयोजकांचे पण आभार की इतका मतलब म- मा- म्हणजे एवढा मोठा माणूस ज्यांनी आम्हाला इतकं गोड मार्गदर्शन केलंय, त्याच्यामुळे आयोजकांचे आभार आणि सरांचे तर खूप खूप मनापासून आभार. Thank you sir.